असला तरी आम्ही जाणार पश्चिम अंमलबजावणी करायची मराठा आणि एक जे आज आहे त्यांना जर इंटरेस्ट ऐकायचा असेल तर सांगून देऊ अठ्ठावन लाख मंदीचा अहवाल आहे गोष्ट, स्वीकारून गवर्नमेंट चौन संस्था हे लागू करून त्यातील मराठ्यांना पुण्यापासून तुम्ही प्रमाणपत्र देऊ शक लागू करू काय करायचं तीनही चारही गॅजेटी बद्दल शिंदे समितीकडून आवाज सरकारने स्वीकारायचं बघा बर का तो सरकारने स्वीकारायचा सरकारने स्वीकारल्यानंतर किंवा स्वीकारायच्या आधी राज्य मागासवर्ग आयोगाकडे देऊन राज्य मागासवर्ग आयोगाची आयोगाला सुद्धा सरकारनं शिफारस करार करा शिफारशी झाल्याच्या नंतर सरकारनं तो अहवाल घेऊन कॅबिनेट आणि राज्यमंत्री मंडळाकडून ते अहवाल घेऊन त्याला मंजुरी द्यायची त्याच्या दोन प्रकार आहे एक प्रकार विशेष अधिवेशन बोलवा किंवा राज्य मंत्रिमंडळ कॅबिनेटची बैठक बोलून तुम्ही बरोबर प्रक्रिया पार पाडत असताना सरकारने तुम्ही म्हणलात रात्रभर मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री बसलेत म्हणून सांगायला लागले ते जर रात्रभर बसले असले तरी इथे खिचकट करायची गरज नाही एवढं विचार करायची गरज नाही मी आत्ता सांगितलेली पद्धत जरी केली तरीही तिला लागू आहे आतापर्यंत सांगितलेली ही पद्धत ही यापुढे त्र्याऐंशी क्रमांकानुसार पोट जात म्हणून गॅजेटचा आधार घेऊन ती नाही मराठवाड्यातला सगळा मराठा पोट सातारा संस्थाचा बद्दल पण तीच विषय असं करून आपण उद्यापासून गावागावात किंवा तालुक्यात जिल्ह्यात प्रमाणपत्र वाटप करण्याचं अभियान सुरू करू शकता पुन्हा एकदा सांगतो त्र्याऐंशी क्रमांकानुसार त्या आधारे पोटजात उपजात म्हणून तत्सम जात म्हणून गॅजेटियरच्या आधारे गॅजेटेअरला मंजुरी देऊन त्या आधारे राज्य मागासवर्ग आणि समितीच्या अहवालाच्या आधारे दोन हजार बाराच्या कायद्याच्या बारा आधारानं गॅजेटरच्या आधारानुसार आम्ही हैदराबाद गैजेटियर सातारा गैजेटियर बॉम्बे गव्हर्नमेंट से लागू करत आहोत त्याची तात्काळ अंमलबजावणी करत आहोत उद्यापासून प्रमाणपत्र वाटप करण्याची जिल्हाधिकारी महोदय राज्यभरातल्या तहसीलदार महोदय त्यांना निर्देश देत आहोत की उद्यापासून आपण प्रमाणपत्र वाटप सुरू करावे मराठवाड्यातला मराठा हा तेच सातारा संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंट लावून आपण ते करू तर शकता इतकी सोपी प्रक्रिया आहे त्याला रात्रभर मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना गा जागायची गरज नाही तरी पण काय कायदे ते त्यांच्याकडं महादिवक्ते आहेत त्यांच्याकडे लागणाऱ्या सगळ्या गोष्टी जर तरी रात्रबळ जागायची गरज नाही केसेस सरसकट मागत घ्यायला विधी व न्याय विभागाला तो अधिकार आहे ती प्रक्रिया ते पार पाडू शकते बलिदान केलेल्या कुटुंबाचा विषय मुख्यमंत्री सहायता निधीचा आहे तो पण साधा विषय नोकऱ्या द्यायच्या इथून पाठीमागे दिलेल्या बलिदान गेलेल्या कुटुंबाला आताही दिल्या पाहिजेत मला तशी माहिती मराठी रात्री पुन्हा एक आमचा बांधव मुंबईत हा ठेव येऊन वारलाय त्याचं बलिदान घे देवेंद्र फडणवीसांमुळे तिसरा खून झाला आहे आमचा आत्तापर्यंत देवेंद्र फडणवीसला आईला बोलल्यावरती राग येतो आमच्या आईचं लिगडू गेलं आईच्या खुशीत खेळणारं सोन्यासारखं तिचा लेग्रो आरक्षणाच्या मागणीसाठी मेलं गेलं याची लाच तुझ्या आईला किंवा तुझ्या मंत्र्याला वाटवते <laughs> कारण देवेंद्र फडणवीसला तर दुःख झालं तर आमच्या नेत्याला दुःख होतं मराठ्याची पायद्याशी की म्हणतेच शोकळे ऐका नाही का सहा नंबरचे काय कायम देवेंद्र फडणवीसच्या आईला किंवा मायमावलीला आमचं आहे आई जसं तुमचं देवेंद्र फडणवीस लेखो आहे तसं आमच्या आईचं काल लेबरू देवेंद्र फडणवीस साहेबांनी हिरावून घेतलं आई एक शब्द तरी त्या लेकराबद्दल बोलतात तर या लेकरांबद्दल बोला अशी आमच्या अपेक्षा गरिबाचे लेखर पायपीठ करीत करीत आरक्षणाच्या न्यायासाठी मुंबईला तुमच्या पोराच्या दारात आलतं पण तुमच्या पोरानं त्याचा खून केला न्याय तर दिलाच नाही त्याला अटक मेला मिळाला खूनच म्हणलं जात देवेंद्र फोडच्या आई आई मागलेलं आमचं तेच विचार नाही तुमच्या लेखनाबद्दल तुम्हाला तितक्या वेदना होत्या आईचं काळीच तुम्ही देवेंद्र फुडच्या आई या आईचं काळीच तुम्हीच जाणू शकता दुसऱ्या सुद्धा आईचं काळीच कसं असू शकतो त्या आईचं कालिस किती जळालं असेल तिचा बोरग सोन्यासारखं तिच्या उशीतून निघून गेलं कायमच एकदा तरी मायेचं छत्र शब्दातून देवेंद्र फडणवीसच्या आईनं आणि देवेंद्र फडणवीसनी व्यक्त करावं एवढीच आमची भावना आहे गेला आमचं लेब्रू शेवटी पण तुम्ही नाही आरक्षण दिलं इतकं आमचा जीव आई इतका आमचा जीव तुमच्या पोरानं स्वस्त केलाय का मराठाच्या लेकरांना कुठेही मरावं आणि त्याच्यावरती तुमच्या पोरानं म्हणजे देवेंद्र पोलिसने हसावं इतका स्वस्त आमचा जीव झाला का आणि इतकी बिकट परिस्थिती तुमच्या पोरानं उभा केली म्हणजे लक्ष आहे का कारण आणखीनही वेळ हातातून गेलेले नाही आम्ही हक्काच्या परिग्रह मागत नाही पण राजकीय स्वार्थापोटी तुमचं बोर्ग कुठल्याही घराला जायला लागलं ती वेळ आई येऊ देऊ नका एकदा जर लोक उसाळले काहीच बघणार नाही आणखी वेळ आता गेली नाही आमची विनंती आहे आमच्या सगळ्या लेकरांना लागतंय ते आरक्षण द्या आणि पुन्हा शेवटी सांगतो तुम्हाला जर माझं ऐकायचं असेल पोरांनो तर शेवटच्या शब्दात सांगतो तुम्ही मला कळपू नका मी उपोषणाला उचल तुम्ही शांत राहा पुढे रस्ते आडू नका तुम्हाला जर माझं नसल ऐकायचं तर मग मी उपोषण सोडून घेऊन घरी जातो आणि मी तुमच्यासाठी करतो मी तुमच्यासाठी झगडतो माझं अंगथर तर कापताय आता इतके हाल चालले शरीरात तुमच्यासाठी म्हणून माझं म्हणणं आहे तुम्ही माझ्या शब्दाच्या बाहेर जाऊ नये आतापर्यंत माझा राज्यातला मराठा समाज माझ्या शब्दाच्या बाहेर गेलेला नाही ही मला पक्की गॅरंटी आहे मी माझ्या समाजावर माझ्या मुलाबाळापेक्षा आईबापापेक्षा जास्त प्रेम माझ्या समाजावर करतो मी आणि समाजसुद्धा माझ्यावर त्यांच्या लेखनापेक्षा जास्त प्रेम करतो म्हणून माझी तुम्हाला हात जुळून विनंती आहे इथं बसलेल्या आणि बाहेर असलेल्या पोरांना तुम्ही संयम शांतता ठेवा कुणीही कुठेही कसला करू नका इथं आजाद मैदानला येऊन बसा आणि आपल्या ग्राउंडवरच्या पोरांना नाही की माझी ही तळमळ आणि तळथळ तुम्ही त्या सी एस टीला इकड तिकडे असणाऱ्या पोहराला जाऊन सांगा आपल्या पाटलाला त्रास द्यायला नको पाटलाला त्रास होईल असं आपल्याला पाऊल उचलायचं नाही तुम्ही मैदानाला सगळे चला की इथं बसलेल्या असल खानदारी माझ्या माझ्या विचाराच्या पोरांनी मी सांगितल्याला संदेश त्यांना द्यावा आणि मुंबईभर सगळे शांतता ठेवावी तुम्ही फक्त शांततेत तुमकडे फिरा पण शांतता ठेवा माझं हे म्हणणं आहे म्हणून तुम्ही कोणाकोणा सांगतो सगळ्याला जाऊन सांगा ते शांतता राहू द्या आरक्षण घेऊ आणखीन आपल्या टप्पे सुरू झाले नाही तुम्हाला सगळ्यांना माहिती मुंबईकडे येणारे ज्यांनी त्याने त्याची त्याची तयारी केलेली फक्त ती बघतायत ते टप्पा कधी येतोय इतकं समजदार माझा समाज झालेला आता भुलरबाजी करत नाही फक्त पोरांना जाऊन सांगा माझा निरोप डाग लागत पाटला त्रास होईल असं एक काम करायचं नाही जे कोण रस्त्यात उभा राहिले गाड्या लावल्या त्यांनी मैदानाला लावा तुम्ही आजच मैदानाला चला असं सगळ्यांनी माझ्यावरचं काम करावं की सगळ्यांना माझं विनंतीपूर्वक सांगणे आणि मला विनंती